पीक विमा, नुकसान भरपाई, पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी असलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी तीन ते चार अत्यंत महत्त्वाच्या आणि दिलासा देणाऱ्या बातम्या या ठिकाणी समोर आल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, गेले तीन ते चार दिवस झालं शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यामध्ये आली होती. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सरकारने शेतकऱ्यांसाठी तब्बल एकतीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर केला आणि त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती अखेरकार रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांची दिवाळी ही गोड झाली पाहिजे त्या उद्देशाने राज्यातील प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती काही ना काही रक्कम जमा करण्याचा निर्णय हा सरकारने घेतला असल्यामुळे आता राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांची दिवाळी ही गोड होणार आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या तीन ते चार दिवस झालं शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि आज देखील आता बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. पीक विमा आणि नुकसान भरपाईच नव्हे तर आता पीएम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता जमा करण्याचा निर्णय हा सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आज कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे आणि तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये नेमकी ही रक्कम कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे, म्हणजेच की पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार आहे, किती वाजेपर्यंत जमा होणार आहे आणि आज कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे आणि त्याचबरोबर पीएम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील कधी आणि किती वाजेपर्यंत तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे याबद्दलची अत्यंत महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, कारण की तुमच्यासाठी देखील अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी तब्बल एकतीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर झालं असल्यामुळे आता राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांची दिवाळी ही गोड होणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. सविस्तर अशी अपडेट आपण पाहणार आहोत, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर अखेरकार आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा, आनंदाचा आणि दिलासा देणारा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला आहे. पीक विमा, नुकसान भरपाई, पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी योजना या चार योजनांचे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याचा निर्णय हा सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, गेले तीन ते चार दिवस झाला शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असले तरी अद्याप देखील बहुतांश शेतकरी या ठिकाणी नुकसान भरपाई आणि पीक विम्यापासून वंचित असल्यामुळे आमच्या खात्यावरती पीक विमा, नुकसान भरपाईची रक्कम कधी जमा होणार असा प्रश्न आता शेतकऱ्यांमधून उपस्थित करण्यामध्ये येत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या देखील खात्यावरती अद्याप देखील एक रुपया देखील जमा झाला नसेल तर कसलीच काळजी करू नका, कारण की आज कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे आणि तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये नेमकी ही रक्कम कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. आता बघा, सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांची जी मागणी होती ती पूर्ण करण्यामध्ये आली आहे. आता शेतकऱ्यांची काय मागणी होती तर आता राज्यातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले होते, त्यामुळे आता दिवाळीपूर्वी आमच्या खात्यावरती काही ना काही रक्कम जमा करण्यामध्ये यावी अशी शेतकऱ्यांची मागणी होती आणि अखेर ती मागणी सरकारने या ठिकाणी पूर्ण केली असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून रक्कम जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता या ठिकाणी जर विचार केला तर टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता काल देखील बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा झाली असून आता या ठिकाणी आज एकोणीस जिल्ह्यामध्ये आणि चौसष्ट तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. आता पीक विमा किती मिळणार तर अठरा हजार रुपयापासून पस्तीस हजार रुपयापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होणार आहे आणि नुकसान भरपाई या ठिकाणी हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने नुकसान भरपाई देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सरकारने अजून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून आता यावेळेस पीएम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा लवकर देण्याचा निर्णय सरकारने जाहीर केला असल्यामुळे या दोन्ही हप्त्यांचे चार हजार रुपये देखील आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता शेतकरी मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून एकोणीस जिल्ह्यांची आणि चौसष्ट तालुक्यांची यादी या ठिकाणी सरकारने जाहीर केली आहे आजकरिता, म्हणजेच की आज एकोणीस जिल्ह्यामध्ये आणि चौसष्ट तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता बघा, या यादीमध्ये जर तुमच्या तालुक्याचं किंवा जिल्ह्याचं नाव आलं तर येत्या एक ते दोन तासामध्ये तुमच्या देखील खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. आता सविस्तर जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी आपण बघणारच आहोत आणि त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा आणि पीएम किसान योजनेचा देखील हप्ता तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. आता सरकारने सांगितलं आहे की सर्व योजनांचे पैसे म्हणजेच की एकूण चार योजनांचे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे, कारण की राज्यातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झालेले होते, त्यामुळे शेतकऱ्यांना देखील मदतीची अत्यंत गरज होती. त्यानुसार आता सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आम्ही चार योजनांचे पैसे टाकत आहोत. यामध्ये आता पीक विमा, नुकसान भरपाई, पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी योजना अशा चार योजनांचे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याचा निर्णय हा सरकारने घेतलेला आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितले की सर्व योजनांचे पैसे आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती टाकत आहोत, जेणेकरून शेतकऱ्यांची दिवाळी ही गोड झाली पाहिजे, कारण की शेती पिकांचे देखील मोठे नुकसान झाले असल्यामुळे शेतकऱ्यांना देखील मदतीची अत्यंत गरज आहे. आता बघा, सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी हप्ता वाटप करण्याची देखील पूर्ण तयारी झाली असून या ठिकाणी केंद्र सरकारने देखील अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला आहे. केंद्र सरकारची पीएम किसान योजना आहे, त्या योजनेचा एकवीसवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे आणि त्याच पाठोपाठ आता नमो शेतकरी योजनेचा देखील आठवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता या दोन्ही हप्त्यांचे चार हजार रुपये कधीपर्यंत मिळणार ते देखील मी सांगणार आहे. त्यापूर्वी आता पीक विमा आणि नुकसान भरपाई कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आणि कोणकोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे सविस्तर तालुक्यांची आणि जिल्ह्यांची यादी बघूयात आणि त्यानंतर हप्ता कधी मिळणार ते देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत चला. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर करण्यामध्ये आले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता बघा शेतकरी मित्रांनो, पीक विमा तसेच नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी या ठिकाणी सरकारने जाहीर केली असून यामध्ये आता सरकारच्या माध्यमातून पहिला जिल्हा जाहीर करण्यामध्ये आलेला आहे. यामध्ये आता नाशिक जिल्हा पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर अद्याप देखील तुमच्या खात्यावरती एक रुपया देखील जमा झालेला नसेल तर तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तर बघा, आता सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता पहिला जिल्हा नाशिक आहे. बघा, आता नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, नांदगाव, सटाणा, त्यानंतर कळवण, देवळा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, इगतपुरी, निफाड, सिन्नर, त्यानंतर चांदवड आणि येवला या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. अनेक दिवसांची प्रतीक्षा संपली असून आता नाशिक जिल्ह्यातील या तालुक्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. काही शेतकऱ्यांना अठरा हजार रुपये, काही शेतकऱ्यांना पस्तीस हजार रुपये, तर काही शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती तब्बल पन्नास हजार रुपये अशी रक्कम या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येत आहे. सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी महत्त्वाचे निर्णय जाहीर झाले असून अखेरकार आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आलेली होती. त्यानुसार अखेरकार शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची देखील प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे आता प्रत्येक शेतकऱ्यांची दिवाळी या ठिकाणी गोड होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, त्यानंतरचा जिल्हा म्हणजे या ठिकाणी आता सरकारने रायगड जिल्हा देखील पात्र केला आहे. आता रायगड जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी मानगाव, सुधागड, पाली, म्हसाळा, अलिबाग, पेण, मुरुड, खालापूर, कर्जत, पनवेल, उरण, त्यानंतर तळा, रोहा, महाड, पोलादपूर आणि श्रीवर्धन म्हणजेच की रायगड जिल्ह्यातील या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांच्या देखील बँकेच्या खात्यावरती आज रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. आता बघा, आज काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती, उद्या काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती, परवा दिवशी काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती अशा पद्धतीने टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे आणि दिवाळीपूर्वी सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार असल्यामुळे आता प्रत्येक शेतकऱ्यांची दिवाळी ही गोड होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. शेतकऱ्यांना कमीत कमी दहा हजार रुपये तर जास्तीत जास्त तीन लाख सत्तेचाळीस हजार रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता पुढच्या जिल्ह्यात जर पाहायला गेलं तर या ठिकाणी ठाणे आणि पालघर जिल्हा देखील पात्र आहे. आता ठाणे जिल्ह्याचा जर विचार केला तर ठाणे जिल्ह्यातील मुरबाड, भिवंडी, शहापूर, उल्हासनगर आणि कल्याण या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आजपासून रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर पालघर जिल्ह्याचा जर विचार केला तर पालघर, डहाणू, तलासरी, वाडा, विक्रमगड, त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता मोखाडा असेल आणि त्याचबरोबर या ठिकाणी जव्हार या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती देखील आजपासून रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अशा पद्धतीने ठाणे आणि पालघर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यानंतर या ठिकाणी जळगाव आणि नंदुरबार देखील जिल्हा पाहायला मिळत आहे. लक्षपूर्वक पाहत चला शेतकरी मित्रांनो, आता जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी मुक्ताईनगर, पाचोरा, जामनेर, रावेर अशा पद्धतीने आता जळगाव जिल्ह्यातील तालुक्यात तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत आहे. तर नंदुरबार जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी शहादा, नंदुरबार, नवापूर, अक्कलकुवा, तळोदा आणि अक्राणी या देखील तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत आहे. अशा पद्धतीने आता अखेरकार शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच तालुक्यांची आणि जिल्ह्यांची यादी आपण पुढे बघणार आहोत. त्यापूर्वी आता नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजनेसंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आता बघा, शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा आणि नुकसान भरपाई जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सरकारने तब्बल एकतीस हजार कोटींचा पॅकेज जाहीर केला असल्यामुळे राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. आता बघा, आज काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जर आज तुमच्या खात्यावरती रक्कम जमा झाली नाही तर उद्या जमा होईल, उद्या जमा झाली नाही तर परवा दिवशी जमा होईल. अशा पद्धतीने टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे आणि सरकारने सांगितलेल्या माहितीनुसार दिवाळीपूर्वी सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार असल्यामुळे कोणत्याच शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता बघा, पीक विमा आणि नुकसान भरपाई तर जमा होत आहे आणि त्याचबरोबर आता नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजना या दोन योजनांसंदर्भातील देखील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आता बघा, या ठिकाणी सरकारने सांगितले आहे की चार योजनांचे पैसे हे आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत, कारण की शेतकऱ्यांचे देखील नुकसान झाले होते आणि शेतकऱ्यांची आता दिवाळी गोड करण्यासाठी चार योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येत आहेत. बघा, आता केंद्र सरकारच्या माध्यमातून पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता हा जाहीर करण्यामध्ये आलेला आहे. आता केंद्र सरकारने काय सांगितले आहे तर आता ज्या ज्या भागातील शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे तर अशा भागातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा जो एकवीसवा हप्ता आहे तो आम्ही लवकर जमा करत आहोत असं सरकारने सांगितलं आहे. आणि त्यामुळे आता महाराष्ट्र राज्यातील देखील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असल्यामुळे आता महाराष्ट्र राज्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. यापूर्वी केंद्र सरकारने राजस्थानमध्ये, पंजाबमध्ये आणि हरियाणा या तीन राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा हप्ता जमा झाला आणि त्यानंतर आता महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. आता बघा, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांचे देखील आतोनात नुकसान झाले होते, त्यामुळे आता महाराष्ट्र राज्यातील देखील शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याची अत्यंत गरज आहे. त्यानुसार आता सरकारने देखील महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा होणार आहेत आणि एकवीसव्या हप्त्यासोबत राज्य सरकारचा देखील नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की या दोन योजनांचे चार हजार रुपये आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आता तुमचा असा प्रश्न असेल की नेमके हे चार हजार रुपये म्हणजेच की चार हजार रुपयांची रक्कम आता आमच्या खात्यावरती कधी जमा होणार? तर शेतकरी मित्रांनो, आता या बारीस दोन्ही हप्त्यांचे चार हजार रुपये हे लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत आणि समोर आलेल्या माहितीनुसार आता दिवाळीपूर्वीच या दोन्ही हप्त्यांचे चार हजार रुपये तुमच्या देखील खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही. म्हणजेच की येत्या पाच ते दहा दिवसांमध्ये नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा एकवीस हप्ता म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे चार हजार रुपये तुमच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येतील. त्यामुळे आता तुम्हाला या ठिकाणी कसलीच काळजी किंवा प्रतीक्षा करण्याची देखील काहीच गरज नाही. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांची आता दिवाळी गोड होणार आहे. भरीव अशी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. पीक विमा आणि नुकसान भरपाई देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. आज देखील बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. उद्या देखील बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आणि त्याचबरोबर पीएम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच जमा होणार असल्यामुळे आता या चार योजनांचे पैसे दिवाळीपूर्वी सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होतील. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा तसेच नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या अजून बऱ्याच जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि पुढचा व्हिडिओ एक ते दोन तासामध्ये येणार आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि तुमच्या खात्यावरती जर अद्याप देखील एक रुपया सुद्धा जर जमा झाला नसेल तर तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील आणि तालुक्यासंदर्भातील सविस्तर अपडेट आपण पाहूया. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.